सर्वसामान्य जनतेचा परखड आवाज, जनकल्याण न्यूज. तडवळे तालुका खटाव येथील सरपंचपदी रूपाली बबन खाडे यांची बिनविरोध निवड. तडवळे तालुका खटाव हे गाव कातर खटाव गणातील राजकीयदृष्ट्या अग्रेसर असणारे गावाची ओळख आहे. या गावच्या सरपंचपदी आमदार जयकुमार गोरे यांचे समर्थक सौ रूपाली बबन खाडे यांची बिनविरोध निवड झाली. सविस्तर बातमी. पार्टी समझोत्यानुसार यापूर्वीचे सरपंच सौ मालन दादासो साबळे यांनी आपले सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने सदरचे प पद रिक्त होते. त्यानुसार त्या पदावर आज निवड करण्यात आली. त्यावेळी सौ रूपाली बबन खाडे यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले. मात्र एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने दुपारी दोन वाजता अध्याशी अधिकारी एस व्ही चाटे मंडलाधिकारी यांनी सौ रूपाली बबन खाडे यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. त्यांना निवडणूक सहाय्यक म्हणून सोमनाथ सावंत यांनी काम पाहिले. रूपाली खाडे यांना सर्व सदस्य यांनी पाठिंबा दिला. त्यामध्ये बाळासो पवार उपसरपंच, मालन साबळे, अलकाताई पळे, ग गणपत खाडे, प्रकाश पाटोळे, पुष्पावती मदने, संगीता माळवे, शरद पाटील यांनी सहकार्य केले. निवड झाल्यानंतर जेसीबीच्या साहाय्याने गुलालाची उधळण करीत ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरामध्ये विजयी सभा पार पडली. यावेळी गावातील सर्व पद अधिकारी, पदाधिकारी व ग्रामस्थ, तरुण मंडळ, विकास सेवा सोसायटीच्या वतीने त्यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रमोद खाडे गुरुजी यांनी केले.
जनकल्याण न्यूजसाठी श्री जे के काळे, तडवळे.
तर अमोल साबळे युवा नेते, नितीन पळे उद्योगपती, पी डी पाटोळे माजी उपसरपंच, पोपटराव माळवे गुरुजी, डॉक्टर प्रकाश पाटोळे ग्रामपंचायत सदस्य, डॉक्टर चंद्रशेखर नांगरे विकास सेवा सोसायटी चेअरमन संचालक यांनी आदींची भाषणे झाली. नूतन सरपंचांचा विविध मान्यवरांनी भैरवनाथ मंदिरामध्ये सत्कार करणार केल्यात आला. यावेळी अनेकांनी आपले मनोगतही पूर्ण व्यक्त केली. तर यानंतर विजय सभेनंतर सर्वांच्या सत्काराला उत्तर देताना नूतन सरपंच सौ रूपाली बबन खाडे म्हणाल्या की, माझे सासर आणि माहेर एकच आहे, तडवळे गावचीच आहे मी. त्यामुळे मला सर्वांचे ऋण फेडण्याची जी जबाबदारी भैरवनाथाने दिली आहे ती सर्वांच्या साक्षीने सर्वांच्या समवेत पूर्ण करण्याची जबाबदारी मी आज भैरवनाथ मंदिरामध्ये सर्व ग्रामस्थांना देते, अशा त्या म्हणाल्या.
यावेळी.
प्रमोद खाडे गुरुजी, शशिकांत साबळे गुरुजी, जालिंदर साबळे गुरुजी, तसेच अमोल साबळे नेते, सत्यवान पळे पाटील, नवनाथ साबळे अध्यक्ष भैरवनाथ कला क्रीडा ग्रामविकास तरुण मंडळ, पोपट माळवे गुरुजी, शिवाजीराव साबळे चेअरमन विकास सेवा सोसायटी, डॉक्टर चंद्रशेखर नांगरे, भीमराव खाडे, नितीन खाडे संचालक विकास सेवा सोसायटी, सुनील खाडे नेते, छगन खाडे व्हाईस चेअरमन, भीमराव माळवे फौजी, बाबूराव मदने, सुभाष खाडे, पंढरीनाथ खाडे, साहेबराव खाडे, सचिन खाडे, बाबासो पडे, अभिजित साबळे, सुधीर साबळे, राजू शेख, आपासो साबळे गुरुजी, मेहबूब डांगे, भैरवनाथ भक्त फक्कड हांगे, बाळासो खाडे गुरुजी, बबन खाडे गुरुजी, विजय खाडे गुरुजी, सदानंद साबळे गुरुजी, धनंजय नांगरे पाटील.
सर्वजण इथं उपस्थित राहिला त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तडवळे गावची लेक आहे, सून झाली आणि आता तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सरपंच पण झाली. नाथसाहेबाच्या कृपेने तडवळे गावचं ऋण फेडण्याची जी संधी मिळाली त्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. आणि सासर माहेर तडवळ्याचे सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित राहिले त्यासाठी सर्वांचे मनापासून आभार.
जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मिळवा आपल्या भागातील नवनवीन बातम्या. श्री जे के काळे, प्रतिनिधी, जनकल्याण न्यूज, तडवळे.